एकच वादा, अजित दादा, एकच वादा, अजित दादा. अर्चनाताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अर्चनाताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली ज्या लोकसभेचं निवडणुका होत आहेत त्यामध्ये आपल्या धाराशिव जिल्ह्याला एक सक्षम व कार्यतत्पर आणि कार्यधुरंधर असं सौ अर्चना ranajagjitsingh patil या उमेदवाराच्या माध्यमातून मिळालेलं आहे. सर्व धाराशिवकरांच्या <clears throat> ज्या काही इच्छा आकांक्षा आहेत त्या नक्कीच पूर्णत्वाकडे जातील हा विश्वास आम्हा सर्व भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व शिवसेना शिंदे गट या संपूर्ण पदाधिकारी व कार्यकारां कार्यकर्त्यांना निश्चितच आहे. येणाऱ्या या लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने महायुतीच्या ज्या उमेदवार आहेत त्याच्या पाठीमागे आम्ही सर्व आघाडी सरकारच्या विरोधामध्ये तीव्रपणे काम करून ह्या सक्षम अशा उमेदवाराला अर्चना वहिनींना नक्कीच आम्ही निवडून आणू हा विश्वास या आजच्या <clears throat> त्यांच्या जल्लोषाच्या निमित्ताने आम्ही इथे करत आहोत.
आज महायुतीच्या तिघाच्या मिळून राष्ट्रवादीला ही जागा सुटलेली आहे आणि लोकसभेचे एक तरुण तडफदार उमेदवार महिलामधून अजितदादांनी दिलेला आहे archanatai patil. हे उमेदवार आम्हाला एकदम सक्षम उमेदवार आम्हाला मिळालेला आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आणि तिन्ही पक्षाचे लोक जे आहेत आमचे महायुतीचे सगळे लोक एक दिलाने, एक हिंमतीने, एकजुटीने काम करून आमचा राष्ट्रवादीचा उमेदवार, महायुतीचा उमेदवार प्रचंड बहुमताने निवडून येणार आहे एवढी मी खात्री करतो आणि आपले दोन शब्द समजतो.